नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी किती तूर बाजारभाव आहे हे आपण या चॅनलच्या माध्यमातून आज जाणून घेऊया. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रात महत्त्वाचे मार्केट जे आहे, अकोला असेल, नागपूर असेल, वाशिम असेल, मलकापूर असेल, या सर्व ठिकाणी आजच्या मितीला तुरीला सरासरी बाजारभाव जो आहे तो साडेसहा हजार ते साडेसात आठ हजारापर्यंत गेला आहे. येत्या काही दिवसामध्ये तुरीचा बाजारभाव जो आहे नऊ हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत जाऊ शकतो. याचं महत्त्वाचं कारण जे तुरीची आवक आहे, ही तुरीची आवक काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात घसरलेली आहे. महाराष्ट्रात मग कोणत्या ठिकाणी आजच्या मितीला किती बाजारभाव मिळाला आहे हे आपण या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेऊया. सुरुवातीला बघूया लातूर तूर मार्केट तीन हजार दोनशे पन्नास क्विंटल आवक आलेली आहे. सहा हजार आठशे ते सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लातूर तूर मार्केटमध्ये आलेला आहे. लातूर तूर मार्केटमध्ये गेल्या काही दिवसापासून चांगल्या प्रमाणात आवक मिळत आहे. त्यानंतर लातूरचं वैशिष्ट्य असं की सर्वात जास्त बाजारभाव सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल मिळालेला आहे. यानंतर पुढील मार्केट जे आहे ते आहे अकोला मार्केट. चारशे क्विंटल आवक आली आहे. सहा हजार सहाशे ते सात हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल सर्वात जास्त उच्चांकी बाजारभाव आजच्या मितीला अकोला शहरामध्ये सात हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल मिळालेला आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे त्याचा विचार जर केला तर कारंजा मार्केट पाचशे क्विंटल आवक आली आहे. सहा हजार दोनशे ते सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा या शहरामध्ये मिळाला आहे. सर्वात जास्त बाजारभाव कारंजामध्ये सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल मिळालेला आपल्याला बघायला मिळतं. त्यानंतर पुढील बाजारभाव नागपूर मार्केट दोन हजार सहाशे पाच क्विंटल आवक आली आहे. सहा हजार आठशे ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर या शहरामध्ये आपल्याला मिळालेले बघायला मिळतात. नागपूरचा विचार जर केला सर्वात जास्त बाजारभाव सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल आहे. त्यानंतर पुढील बाजारभाव जो आहे उमरेड चारशे क्विंटल आवक आली आहे. सात हजार तीनशे ते सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव उमरेड या शहरामध्ये पाहायला मिळतात. सर्वात जास्त बाजारभाव सात हजार चारशे रुपये उमरेडमध्ये पाहायला मिळतात. त्यानंतर दुधनी तीनशे नव्वद क्विंटल आवक आली आहे. पाच हजार पाचशे ते सात हजार शंभर रुपये सर्वात जास्त बाजारभाव सात हजार शंभर रुपये दुधनी तूर मार्केटमध्ये आज मिळालेला आहे. दुधनीचं वैशिष्ट्य असं की इथं आवक चांगल्या प्रकारे टिकून असल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर मेहकर, मेहकरमध्ये दोनशे चाळीस क्विंटल आवक आली आहे. सहा हजार आठशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मेहकर शहरामध्ये आहे. सर्वात जास्त बाजारभाव सात हजार रुपये. महाराष्ट्रातील येत्या काही दिवसामध्ये तुरीला चांगला बाजारभाव मिळणार आहे, कारण आवक काही ठिकाणी चांगल्या प्रमाणात घटलेली आहे आणि महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा तुरीला चांगल्या प्रमाणात मार्केट मिळत आहे. महाराष्ट्रामध्ये काळी तूर असेल तर ती दहा हजाराच्या वर गेलेली आहे. लाल आणि पांढरी तूर जी आहे हिला सात हजार ते साडेसात हजार आठ हजार रुपये मार्केट मिळालं आहे. आपल्या परिसरात आजच्या मितीला तुरीला काय बाजारभाव आहे आम्हाला कमेंट करून कळवा. आणि महाराष्ट्रातील सोयाबीन मार्केट असेल, तूर मार्केट असेल, कांदा मार्केट असेल यांचे लेटेस्ट अपडेटेड रेट बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती सर्वात आधी तुमच्यापर्यंत मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. अशाच पद्धतीने आम्हाला सपोर्ट करीत राहा, म्हणजे आमचा लवकरात लवकर व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल.